नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिलार गायींचा बाजार याविषयी माहिती, खिलार गायींच्या किमती, त्यांचं वेत, दुधाचं प्रमाण याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार गाई, खिल्लार खोंड, खिल्लार बैल, शेळी, मेंढी, बोकड, एचएफ गाई, एचएफ पाड्या आणि म्हैस हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळा अवश्य या बाजाराला भेट द्या. चला तर पाहूयात खिलार गाईच्या किमती, त्यांचं वेत याबद्दल सविस्तर माहिती. आपले मामा गाय काय म्हणता किंमत गायची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. खाली काय खोंड आहे.
कोंडा.
वेत किती आहे गायचं?
तिसरा.
सर्व वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला हाय बरं आहे.
बरं बरं. शेवट द्यायची काय होईल?
मागते ते पंधरा सोळाला.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश सांग नाव तुझं, नाव सांग.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव गणेश संतोष लोखंडे, मोबाईल नंबर शहात्तर वीस चौऱ्याहत्तर त्र्याण्णव बेचाळीस.
गाव?
पळशी सुपली.
पाय पाय अडकते मोड बिड आहे.
काय म्हणता गायची किंमत?
वीस हजारला दोन हजार.
कमी का जास्त? बावीस हजार रुपये. किती वेताची आहे?
दोन येतात.
दुसऱ्या वेताची आहे. दुधाला कशी आहे काय?
दुधाला चांगला आहे, दो चार पाच लिटर आहे.
बरं, दोन टाइम चार लिटर निघते.
हा,
गाव कोणतं आपलं?
आपलं गाव हविनाळा.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रेवण सिद्ध सिद्धप्पा पुजारी.
Mobile?
Mobile nine seven four three one two one two seven four.
बरं, एकच गाय आणली का आता?
हा, एकच आहे.
काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत पस्तीस.
पस्तीस हजार रुपये. वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसरं वेत आहे. गाभण आहे का आता?
हो, गाभण.
किती दिवस बाकी आहेत अजून?
पंचवीस दिवस आहे.
वीस दिवस बाकी आहेत, पंचवीस दिवस. ते सिमेंट कोणतं भरलंय का वळू दाखवलं याला?
याला वळू दाखवलं.
कोणता वळू दाखवलाय?
आमच्या गावातील दाखवलं.
काय त्यांचं नाव?
चौरे.
चौरे. कोणतं गाव?
पेनूर.
पेनूरचे चौऱ्यांचा वळू दाखवलाय. काजळी खिलार वळू आहे का?
आता काय तेवढं मला काय त्याच्यातलं डिटेल्स माहिती.
बरं, मग चांगल्या कॅटेगरीमध्ये वळू भरलाय.
कॅटेगरीतला वळू.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला ही सकाळचं एक तीन लिटर देते, संध्याकाळी दोन लिटर.
चार ते पाच दूध निघते हिचं.
देते.
शेवट द्यायची काय होईल किंमत?
किंमत सांगितली पस्तीस.
पस्तीस. शेवट सोडायची काय? तीस पर्यंत सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव राजू राजगुरू, पेनूर. आठ मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद चोवीस अठ्ठेचाळीस एकवीस.
वेत किती वेळचं? तिसरं वेत आहे. ए बापा, किती किंमत सांगितली होती?
किंमत सांगितली चाळीस हजार.
चाळीस. मग किती विकली? आठ हजार विकली. वेत किती वेळ गायचं? चौथं वेत. दुधाला कसे आहे? किती निघतं दूध? अडीच तीन लिटर दूध निघतंय. आता दिवस किती बाकी आहेत? अकरा दिवस बाकी आहेत अजून. वळू कोणता भरलेला आहे? वळू कोणता दाखवलाय? नांदूर जवळ दाखवला होता. काय म्हणता गायची किंमत? किती म्हणता किंमत? किंमत पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
वेत किती वेळ गायचं?
हा, वेता असेल.
वेत चौथं वेत आहे. दुधाला कसे आहे?
हा,
दुधाला
लिटर
वासर पण एक एक लिटर ते लिटर दीड लिटर निघतंय.
लिटर दीड लिटर ही काय खिलार आहे.
आता दिवस किती बाकी आहेत?
दहा दिवस.
दहा दिवस बाकी आहेत. वळ कोणता भरलेला आहे काय?
खिलार खिलार भरलाय मधने.
खिलार मधने. कोणतं गाव?
चिकमहूदचा आहे.
चिकमोज मधने यांचा काजळी खिलार वळू भरलाय. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भीमराव सातपुते, सत्त्याण्णव सहासष्ट ट्रिपल झिरो एकशे नऊ.
गाव चिकमौद.
चिकमहूद.
शेवट सोडायची कुठं पण होईल?
वीस बावीस पर्यंत सोडा.
वीस बावीस पण सोडायची. काय म्हणता गायची किंमत?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. किती वेताचे?
तिसऱ्यांदा येईल.
वेलेले. खाली काय झाले आता? कालवट झालेले आहे. दुधाला कसे आहे? तीन लिटर एका निघतंय.
दारी काढून देते.
एकदम शांत स्वभाव आहे तिचा, शांत स्वभावाची आहे. शेवट सोडायची कुठे मग? शेवट तीस हजार पण सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संतोष भारत बरकडे, मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीनशे ऐंशी तीनशे छत्तीस.
गाव इंदापूर.
काठी इंदापूर.
काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. किती वेताचे आहे?
गाय आहे ग दुसरे.
दुसऱ्या वेताचे आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला चालते तीन गिरला करा.
तीन लिटर चालती. दिवस किती बाकी आहेत अजून? दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस आहे बा.
पंधराच बाकी आहेत. वळ कोणता भरलेला आहे काय?
गिरला का ना डोंगरा हा
वळ कोणता भरलेला आहे?
आहे खिलार.
कुठला भरलाय काय गाव?
खिलार काजळ.
काजरी खेदार वळ भरलेला आहे. शेवट द्यायची काय होईल?
देऊ कमी जास्त करून काय.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गाव मोहोळ, अनिल पांडुरंग देशमुख, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठ्याहत्तर छत्तीस अकरा. खोंड बी आहे, गाय बी आहे.
याच गायचं कोण आहे काय?
हा, दुसरीच आहे.
दुसऱ्याच आहे? दुसऱ्या गायचं आहे. काय म्हणता गायची किंमत?
दूध आहे दोन अडीच लिटर आहे. अडीच अडीच चालते आहे.
अडीच लिटर दुधाला चालतीये.
हो हो येलेले आहे कालवड.
वेलेलं आहे, कालवड झालेलं आहे.
हा, तिसऱ्या येताचे.
किती वेताचे आहे? बरं, किती म्हणता किंमत?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये.
हो, सोडायच बघू आता गिरायक आले ना.
सोडायचे काय? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव कांताराम पोपट आवळे दररोज. मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावन्न चौतीस पस्तीस अठ्ठावन्न.
बरं, स्वभावाला कसे आहे?
स्वभावाला शांत आहे.
बाया पोरांनी धराव.
शांत स्वभावाचे आहे.
दूध इथं स- सध्या काढूनच घ्यायचं लगेच.
बर,
हो, जवळ धरा तुम्ही, तसं काय करूच नका.
काय करत
शांत आहे.
नाही, तुम्ही असल्यावर शांत असणार.
नाही नाही, तुम्ही सुद्धा या. तुम्ही असं बेहलं का ते तसेच करणार.
काय म्हणते या गायची किंमत?
ही जी वीस हजार आहे.
वीस हजार. खाली काय आहे?
खाली हिला कारवाड आहे.
कालवड आहे. बरं, किती वेताचे आहे?
अं, ही गाय तिसऱ्या हाताची आहे.
तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
एक दोन लिटर देते सकाळपारी.
बर, या गायचं का सांगताय?
तिचं तीस हजार सांगतो, खोंड आहे खाली.
बर, किती वेताचे आहे?
ही पहिला रोग आहे.
पहिला आता पहिल्यांदा खोंड झालेला आहे.
हा, खोंड.
दुधाला कसे आहे?
दुधाला एक तांब्या तांब्या काढतो आपण पेत वासरू आकडून हात राखाव म्हणून.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तुंगत, अं, पंढरपूर तालुका, दुर्योधन अंकुश कोळेकर. मोबाईल नंबर माझा तोंडपाठ नाही.
यांचा नंबर आहे सत्तर सत्तावन्न एकोणतीस पंच्याण्णव बत्तीस. गाव तुंगत, पंढरपूर तालुका.
हा, पंढरपूर तालुका.
किती म्हणता किंमत गायची?
गाय सांगतो तीस हजार.
तीस हजार रुपये. वेत किती आहे?
तिसऱ्या आता.
बर, आता दिवस किती बाकी आहेत?
दहा बारा दिवस टायमिंग आहे.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला दोन दोन लिटर.
दोन लिटर निघतंय. त्याला वळू कोणता भरलेला आहे?
गोळ म्हैसूर आहे खिलार.
खिलार म्हैसूर. कोणत्या गावाचा?
शाळगाव, मुक्ताबा शाळगाव.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रामदास अंबादास वाघमोडे.
गाव?
मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट अठ्ठेचाळीस तेरा एकोणसत्तर.
गाव कोणतं आपलं?
गाव शाळगाव,
शेळगाव, इंदापूर तालुका.
इंदापूर तालुका.
स्वभावाला कसे आहे? एकदम शांत स्वभावाचे आहे.
दिलं.
काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत तीस हजार.
तीस हजार. खाली काय आहे?
कालवड आहे.
कालवडा. किती वेळ त्याचे आहे?
तिसऱ्या.
दुधाला कसे आहे?
दुधाला आहे की, दूध काढ देते.
बर, लिटर पण निघतंय वासरूपासून.
होय.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
समाधान नाही पुढे सांगोला, नव्याण्णव सत्तर नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पंचावन्न.
स्वभावाला कसे आहे?
चांगले.
शांत स्वभावाचे आहे. किती म्हणता किंमत?
किंमत काय? किंमत अं, म्हणतोय पस्तीस हजार.
पस्तीस. वेत किती आहे?
यात आहे पहिला.
पहिल्यावर आहे. आता दिवस किती बाकी आहेत काय?
राहिले ते बोरलं दहा दिवस.
बर, वळू कोणता भरला येईल आता?
वळू भरलाय रोपड्याचा.
रोपळे. काय त्यांचं नाव?
अ, काय रे ते मग म्हणलेलं आपण?
बर, काजे खेत्र वळू भरलेला आहे काय?
हा, का झालं?
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ते नवीन मोबाईल नंबर सांग सर.
राहुल शिरगिरे, नव्वद एकोणपन्नास त्रेपन्न त्र्याहत्तर अठ्ठावन्न.
गाव?
कवटाळे.
पंढरपूर तालुका, कवटाळे. सोळा हजार रुपये. वेत किती आहे? वेत किती वेताचे? पहिल्यावरच आहे का? पहिल्यांदा भरलेले आहे. कुठला वळू भरलेला आहे काय? रुपयाचा वळू भरलेला आहे. बाबा, काय म्हणता किंमत गायची?
पस्तीस हजार.
पंचवीस. वेत किती आहे गायचं?
दुसरं आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाचं लिटर लिटर देतो.
एक एक लिटर निघतंय. आता दिवस किती बाकी आहेत? दिवस गाभण नाही अजून.
आता गाब नाही. हा, एक यातल्या आलेलं दुसरे.
एक वेत झालं तर दुसरी वेताला चालू होते आता. कुठलं गाव मामा? मोहोळ.
मामा, काय सांगता किंमत?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. वेत किती वय गायचं?
हा, दुसऱ्या येताची.
वेत दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला तिथे अडीच तीन लिटर.
अडीच तीन लिटर निघतंय.
हा, दिवस दहा अठरा दिवस राहिले.
आता दिवस किती बाकी आहेत? दहा दिवस बाकी आहेत. ओळख कोणता भरलेला आहे काय?
त्या भरलाय अडीच हजार रुपये देऊन भरलाय.
कोणतं गाव?
आडेगावचा हे आडेगाव ना, शहा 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 इंदापूरच्या आडे शहा.
आडेगावचा. शहा म्हणून आहेत. इ- इंदापूर बशी आहे.
हा,
बर, शेवट काय होईल द्यायची मग?
द्यायची तर ती पस्तीसला मागितली, मागणी झाली.
पस्तीस पर्यंत माग मागणी झालेली आहे. बर,
आणि पंचेचाळीस म्हणून थांबलो ना.
तुम्ही सांगताय पंचवीस हजार रुपये द्यायची. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कालिदास आमदे,
मोबाईल.
चौऱ्याण्णव झिरो तीन एकोणतीस एकोणचाळीस छत्तीस, बादलेवाडी, माढा.
गाव? तालुका? बादलेवाडी, तालुका माढा. स्वभावाला कसे आहे गाय?
हा.
स्वभाव कसा आहे? शांत स्वभावाचे आहे.